नमस्कार मित्रांनो, प्रकाश बुरटे ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि हा पावसाळी ब्लॉग आहे. आलोय मी गावी आणि आत्ता घरी आहे. आणि आज मी जाणार आहे शेतावर. आज आपली भात लावणी आहे, तर आपण हा मजेशीर ब्लॉग बघणार आहे कोकणातला. आणि आता प्रवास करणार आहे, तर इथून घरून मी जाणार आहे शेतावरती. घरी आहे मी आत्ता. आणि हे बघा, आता थर्मास घेतला आहे, चहा आहे, नाश्ता घेतला आहे फरसाण, तिथे गेल्यावर दाखवेनच तुम्हाला. आणि आत्ता आपण जाणार आहे गावी. दोन दिवस पाऊस खूप आहे आणि बघूया आजचा दिवस कसा एन्जॉय करता येईल. आणि संध्याकाळी आपण पुन्हा मुंबई परतीचा प्रवास करणार आहे. तर मित्रांनो चला ब्लॉग शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला. आणि थोडासा पाऊस उघडला आहे, पण बघा रस्त्याला सगळा पाणी आहे, गल्लीत वाटाला पाणी आहे इकडं. आणि आता आपल्याला पहिलाच भेटणार आहे हौदाचा पर्या, जो आमच्याकडे फेमस आहे, ज्याची वर्षभर आमची गुरं रेडं वाट बघतात आंघोळी करण्यासाठी. पावसाळ्यात त्यांना इथं आणलं जातं. बघा आता इकडं सगळं वाट्याला पाणीच आहे, सगळा शेतातला पावसाचं पाणी आहे. आणि हा आमचा छोटासा धबधबा आहे जो गुरांसाठी फेमस आहे. काय नांगर वगैरे धरून झाल्यावर संध्याकाळी येताना गुरांना इथं आंघोळ घालायला रेडं आलं की इथं ढवात बसतात. बघा हा आमचा छोटासा कड्या आहे, मोठा मोठा आणि छोटा. हा पाणी सुद्धा खाली नदीला जातो. बघा मोठा पाऊस असेल तर इथे ढोपरभर जास्त पाणी होतं. बघा, खाली गेला पर्या. आता या पर्यातून आपण पर्या पार करून आलोय पुढे. अरे बापरे, आता पूर्ण वाटेला पाणी भेटणार आहे आपल्याला. बघा ई चिखल आहे. अर हो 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 हो, चिखलात पाय गेला, पाय गेला, हरकत नाही. वर्षाचे बारा महिना वहिवट असलेली. पाऊस आला बारीक बारीक पाऊस आलेला आहे. अरे बापरे, पावसात आपल्याला भिजायचं नाही आहे. मी आता आलोय शिमत, या पाऊस पण आलेला आहे. आमचा गुरांचा गोठा आहे बघ. आता आता जवळजवळ सात आठ पाच सात वर्ष झाली आम्ही गुरं वगैरे नाही ठेवत, पण गोठा आहे आमचा गुरांचा. आणि इकडे शेत आहे बघा, इकडे हे पाणी आणलंय शेतीसाठी वरतून. बघा वरतून ते पाटाचं पाणी आलंय. आणि हे बघा वाड्याच्या दरवाजामध्ये इथे समोर शेत आहे या साईडला. आणि आपण आता खाली जाणार आहोत. खाली ट्रॅक्टर चालू आहे. आणि आता आपण भात लावायला सुरुवात करणार आहे. बरीचशी माणसं आलेली आहेत आपली सगळी. आमचा डाला एक पंधरा सोळा जण आहेत आम्ही. आणि आज भात लावायला लय म्हणजे लयच मजा येणार आहे. तर चला बघूया. मी आलो शेतावर आणि आता बघा आमची लावणीला इकडे आता ट्रॅक्टर फिरतं आणि वरती इकडं आव्हान काढतायत. आता पहिला सुक्याने तास करून घेणार आणि नंतर मग आम्ही ह्याच्यामध्ये थोडं पाणी सोडणार आणि चिखल करणार. मच्छर खूप चावते आणि हे बघा आता मच्छरसाठी काय आणलंय.
त्यांना आवाज आला सांगायचे ना आपण काढू बायकांना खाली गाठ
लावायचं आहे आता.
हो नाही, हा खाली म्हणजे
ते येऊन इथे वाचले की एक दोन तीन मूठ का नाही सर्व खाली
वाचून करतात मग काढलेली ती गेली वर. एक मार्गी हा पप्पू काय बघतो माहिती आहे? हा इथे डोक्याला की तास केला की गेला वर.
नको मला एक मार्क
एक मार्गी आला मग तुम्ही नांगरी नको त्याला उचलाय कोण नको. जरा माझा पण फोटो काढा येऊन द्या.
लावलास तू? लावला सांगायला? कसला पाला आहे तो?
खताचा खताचा
कडवटेल तो मला पाला.
कडवा तेल, खताचा खताचा पाला आणि त्याचा र-, रस काढून लावतोय हाताला, मच्छर चावत नाही.
हा, त्याच्यामुळे मच्छर चावत नाही. रानटी औषध आहे, रानटी औषध.
रानटी औषध
आणि हा औषध उंदरांसाठी पण चांगला आहे.
उंदरांसाठी.
हा माल्यावर ठेवला ना तर उंदीर येत नाही. एक नंबर काम आहे.
चला मी आता येतो पाणी मोडून, पाणी मोडायला जातो वर.
चला लोकांना पाठवू लावणीला आलो घेऊन.
आणि आता पांड्याचा आमचा धुरंडी करणार आहे इथं शेतात. बघा आव्हान काढायचा आणि परत धुरंडी करून. जमाना आता खूप बदलला आहे, निसर्ग पण आता बदलत चालला आहे. मी आता आलो इथे पाणी मोडायला. बघा आता हा वनाला पाणी येतोय, मी आता हा पाणी इथं मोडणार आहे. बघा एक दगड काढतो इथला, एक दगड काढला तर हा पाणी भात फोड तिकडे चोंडा फोडून झालेला आहे. आता पाणी बघा आता इथून इकडे घेऊन चाललो शेतात. बघा आता पांड्याचा तिकडं धुरंडी करतोय. बघा
काय झालं दोन तीन पाच रुपये गेले ते.
छत्री धरू.
हा नाही हे ठेंबर ठेंबर रे.
पाच रुपये तर पहिले वाटला असते. हा
पण रॉकेल सारखा नाही पेटला का माहिती आहे, पेटायला लगेच पण जास्त वेळ टिकत नाही, लगेच लगेच पेटून मोकळा होतो.
हा लगेच हो.
मी बघतो लहान नेतो कपात नेतो ना,
हा ठेंबर रे घेतलंय ना.
पण बाबा त्याचाही बरोबर आहे, पण भलता झालं तर नाही ते भेटू शकत कांडा.
हलता हलता नव तिची अपकार आहे ना, झपकन बाहेर वतला असेल तरी तिच्या
हा मग
माचीस कुणी दिला मग?
अपकारावर हवा घेते.
हे ना आपल्या मागाच्या पोर माझ्या पोर
बेकार आहे तो. काय बाई माणसाला समजला नाही आणि पेट्रोल वाचून इथं कुठून फटकन गेलं ना रे बाय अंगावर.
नाही नाही, रॉकेल रॉकेल तसा नसतो, रॉकेल तेवढ्या पुरता.
नाही रॉकेल तेवढा पुरता.
रानात मच्छर चावते त्याच्यासाठी अशी धुरंडी केलेली आहे. काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची बघा.
बघा आजकाल शेतकऱ्याची एवढी वाईट परिस्थिती आहे की बघा शेतात धुरंडी करून मच्छरसाठी आव्हान काढायला लागतो.
मच्छर
तरी शेतकरी मागं हटत नाही.
हे बघा धुरंडी केली शेतात दाढीत इथं आणि आव्हान काढतो, एवढी मच्छर आहे.
ठीक आहे का?
वासाडा माझा
<laughs>
जोर आहे, जोर आहे, पाऊस येणार आहे.
कुठं
चावतोय चावतोय.
हाय पाल्याला फरक आहे.
आणि आता बघा ही नाचणी सर्व काढून झालेली आहे.
बापू ह्याच्यात आधी पाणी नको ना तुला.
नाही आता तास करतो की एक तास.
थोडा मोडून ठेव इकडे आता.
तास झाला की मी वरून.